शहरातील कचरा उठावाचे काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची तीन वर्षाची प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम महापालिकेने मक्तेदाराच्या बिलातून वजा करून संबंधित विभागाकडे भरावी. तेरा हजार पाचशे अधिक दोन दिवसांचा सुट्टीचा पगार असा महिन्याला पगार द्यावा आणि ई एस I card दोन दिवसात कर्मचाऱ्यांना देण्याचा निर्णय खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. इचलकरंजी शहरातील कचरा उठाव करणाऱ्या घंटागाडीवरील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी प्रॉव्हिडंट फंड, सुट्टीचा पगार आणि ई एस I card यासह विविध मागण्यांसाठी वारंवार आंदोलन करूनही मक्तेदाराकडून त्याची पूर्तता होत नव्हती. यावर तोडगा काढण्यासाठी शिवसेना पक्षाने खासदार धैर्यशील माने यांच्याकडे धाव घेतली होती. त्यानंतर आज खासदार माने यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना कार्यालयात बैठक झाली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून आदर्श फॅसिलिटी कंपनीच्या मक्तेदाराने कंत्राटी कर्मचाऱ्यांची तीन वर्ष प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम भरली नसेल तर महापालिकेने मक्तेदाराच्या बिलातून व बयाना रकमेतून ती रक्कम वजा करून संबंधित विभागाकडे भरावी, अन्यथा संबंधित कंपनीवर महापालिकेने फौजदारी गुन्हा दाखल करावा. तसेच सध्याच्या एन डी के कंपनीने कर्मचाऱ्यांना महिन्याला तेरा हजार पाचशे अधिक दोन दिवसांचा सुट्टीचा पगार असा महिन्याला पगार द्यावा आणि ई एस I card दोन दिवसात देण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीत शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहर प्रमुख भाऊसो आवळे, रवी रजपुते, महादेव गौड, प्रकाश पाटील, इक्बाल कलावंत, रवी लोहार, चंद्रकांत शेळके, सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे, महापालिकेतील उपायुक्त अशोक कुंभार, कामगार अधिकारी विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, इंटकचे अध्यक्ष अमर माने, अशोक कांबळे, मक्तेदार प्रतिनिधी नितीन कदम, कामगार प्रतिनिधी संजय जावळे, महादेव कांबळे, सुनील माने उपस्थित होते. कामगारांच्या मागण्यांवर आज समाधानकारक तोडगा निघाल्याने फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.